हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, सौ.Lata's recipe या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला दाखवतो आहे पंढरपूर वारीचा छोटासा ब्लॉग. आमची अठरा जणांची ट्रीप आहे. हे बघा, आम्ही आता निघालेलो आहे रा नारळ फोडून चंद्रभागेच्या काठी आता आम्ही येत आहे. आंघोळ्या करून सर्वजण फुगडी खेळायला लागलेले आहेत.
राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा राधा कृष्ण राधा राधा कृष्ण राधा आपले व्हिडिओ काढताय. राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा.
हे बघा, आता आमच्या फुगड्या खेळून आम्ही होडीतून जाऊन पुढे आम्ही प्रदक्षिणा म्हणजे म विठ्ठलाचं मुख होडीतून गेलेलो आहोत. हे बघा, विठ्ठलाचं मुखदर्शन घेऊन आम्ही तिथून परत मोठा देवीला जाऊन मोठा देवीचं दर्शन घेऊन एका रस्त्यात आम्ही थांबून जेवण बनवत आहे. हे बघा, आम्ही लसूण, कांदा आणि मिरची पावडर टाकून गोळीचं बेसन बनवलेलं आहे. एकदम छान मस्त सर्वांनी मिळून करत आहे. एक जण पीठ टाकत आहे आणि एक जण बेसन बनवत आहे. बेसन भाकरी
रामकृष्ण हरी माऊली, कशी झाली वारी? कशी झाली वारी?
काय भाकरी करताय? काय भाकरी करताय?
भाकरी चालल्यात भाकरी.
काय बनवलं आणखीन खायला?
आज वारकऱ्यांसाठी पिठलं भाकरी.
ओके, पिठलं भाकरी आणखीन
मिरच्या आहेत तळ्या, लिंबू लिंबू कापले मस्त.
छान आहे निसर्गाच्या सानिध्यामध्ये. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी. फर्स्ट क्लास जेवण झालंय.
कशी झाली वारी?
एक नंबर रेसिपी.
बे पिठलं भाकरी कशी झाली?
एकदम छान.
रानातलं जेवण.
छान छान एकदम आभारी आहे.
थकवा गेला का? वारीचा थकवा गेला का? यावर्षी वारीला भरपूर माणसं होती म्हटले, तीस लाख लोक आली होती. कसं झालं दर्शन? ओके. हे कर ना, रामकृष्ण हरी माऊली, कशी झाली?
जेवण कसं झालंय सांगा.
एकदम छान झालं आहे, धन्यवाद.
याबद्दल मनापासून धन्यवाद. एकदम फर्स्ट क्लास जेवण, बेसन भाकरीचं ते बेसन एकदम फर्स्ट क्लास झालं. पुढचे बोला हो. बोला काय, हात करू नका, तोंडाने बोला.
जेवण चांगलं आहे.
रामकृष्ण हरी माऊली, जेवण कसं झालंय?
अहो, ते युट्यूबला येणार तुम्ही आता. येऊ दे ना.
ऐकलं का?
मध्ये दुपारच्या वेळेला जेवणाची सोय म्हणून आम्ही एक छोटासा कार्यक्रम, बेसन भात आणि बाजरीची भाकरी
पिठलं भाकरी.
हो बाई.
हा प्रोग्राम सादर केला आहे.
पिठलं भाकरी आणि भात बनवलेला आहे.
सादर केलेला आहे. तरी जेंट्स लोकांचं जेवण झालेलं आहे, महिला मंडळ जेवत आहे. त्यांना विचारूया कमेंट, जेवण कसं काय झालं?
त्यांनीच बनवले.
अरे त्यांना जेव्हा आम्ही बनवले.
आम्ही बनवले, छान झाले.
हा बोला.
रामकृष्ण.
रा- रामकृष्ण.
बाई दाखवा बोलताना.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
हरी.
जेवण आज जे दुपारी आपलं आता दोन हजार पंचवीसची आपली वारी जी आहे पंढरपूर ग्रुप, आपण आता शिर्डीवरनं येऊन आपण आता वणी जात आहोत.
कसं काय झाले?
हे सगळे महिला मंडळ म्हणजे आमचेच आहे सगळे. त्यांनी उत्कृष्ट असं जेवण बनवलं आहे, पिठलं आणि भाकरी आणि भात.
बस अजून देऊ.
तर आम्ही सगळे पुरुष मंडळी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि ते त्यांच्या मनोगत काय सांगतील ते व्यक्त करतो. बरोबर
नाही नाही, जगात भारी पंढरीची वारी.
बरोबर.
जगात भारी पंढरीची वारी.
काय बोल, जेवण इथं जेवण.
मस्त. आम्ही सर्व आतापर्यंत चार पाच देव करून गोळ्यामेळ्याने इथं येऊन रस्त्यामध्ये आम्ही थांबून पिठलं, हे बघा पिठलं भाकरी आणि भात बेसन बनवलं बनवून सर्वजण जेवायला बसलेलो आहोत.
हां हां.
एक नंबर जेवण झालेलं आहे.
खूपच भारी.
Okay okay. अरे अशोक पुढे घेऊन चाललाय.
हो धोत्रे बाई, तुम्हाला कसं काय वाटतं, जेवण कसं झालंय?
धोत्रे धोत्रे विचार धोत्रे.
हा, इथून पुढं इथून पुढे सुद्धा आपण दरवर्षी हॉटेलमध्ये न खाता असं बाहेर कुठे बनवत जाऊ आणि खात जाऊ. हॉटेल जेवण खाण्यापेक्षा हे जेवण चांगलं पाहिजे. आणि आणि अशी नाही नाही अशी अशीच आमच्यावर कृपा ठेवा, म्हणजे आमची तब्येत बिघडणार नाही. बाकी दुसरं काय. हा हा, जाऊ दे, काय करायचं नाही, भजी करायची होती पण.
अध्यक्ष घोलप दादा आता इथून पुढे गेला वणीला भजी बनवणार आहे.
हां हां अच्छा दादा, तुम दादा तुमचं काय म्हणणं आहे जेवणाबद्दल? तुमचं जेवण झालं का? हा.
जरा पहिला मंडळ नाराज होतं.
प्रवासात पुढे भजी.
नाही
तुला घ्यायचंय का?
बरं, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
बोला. हा अरे
हो, आता वणी वणी गडावर गेला भजी करून.
कोणाला काही बोलायचं का?
यांना बोलायचं बघा, यांना बोलायचं.
हे आमचे अं, कांद्या बटाट्याचे आणि भाजीचे होलसेल विक्रेते आहेत आमचे दिनकर शेठ बारवे आणि आमच्या ह्या ट्रिपचे ते उपाध्यक्ष आहेत. त्यांचा मनोगत तुम्हाला काय म्हणतात ते ऐका बरं.
काय नाही, इथून मोर हीच वारी चालू ठेवा आमच्या पाठीमाग.
हा भगवंत
कायमस्वरूपी चालू चालू राहू द्या.
हा हा
आणि आता आम्ही संपते, आमची सुनबाई तुमच्या संघ पाठीतो, पोऱ्यालाही पाठीतो.
आणि तुम्हाला काय झालं?
आम्ही संपतो.
अहो, हा हा या, हा हा हा.
पुढच्या वर्षापासूनच पाठवणार आहे.
हा, तुम्ही पण या ना, असं थोडी असते.
आम्ही पायवारी करतो.
अहो हा, पायवारी, हा मग ठीक आहे, मग पण काय हरकत नाही. हे आमचे
सिनियर सिनियर वारकरी.
गाडी बंद गाडी बंद करू नका, फक्त म्हणा गाडी चालू राहू द्या.
यांचं मनोगत बाबा, हो बाबा सांगा काय झालं? जेवण कसं काय वाटलं? अहो जेवण कसं काय वाटलं असं?
नाही ओके तरी म्हणा ना वारी.
खरं बोला ना, खरं बोला.
हो शिंदे साहेब, इकडे तर बघा.
ठेवायचं रामकृष्ण हो बघा रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
हे बघा, मौज मस्ती करून आम्ही पुढे पैठणला जाऊन पैठणला दर्शन घेऊन एकनाथ महाराजांच्या जुन्या वाड्यावर गेलो. खूप छान वाडा आहे, एकदम मस्त दाखवलेला आहे. वाड्यात आम्ही फिरून सर्व बघितलेलं आहे. तिथे पण एक मूर्ती आहे एकनाथ महाराजांची. थोडेसे
फोटो आणि आरती दररोज जावं आपण.
हे बघा, तिथे दर्शन करून आम्ही गोदावरीला फोटो काढले आणि तिथे दोन खांब आहे, पुराण खांब आणि उद्धव खांब. त्यांचं आम्ही दर्शन घेऊन सप्तशृंगीला निघालेलो आहोत.
काय शिंदे सरकार, वा वा वा. पन्नास खोके एक
तिथे पोचल्यानंतर पाऊस होता. आम्ही थोडे फोटो काढले आणि नंतर रोपवेने वर वरती गेलो.
आपण पंचवटी चांगला आहे ना. गाडी त्रास नको देऊ, बाकी आपण हळूहळू आरामशीर जाऊ. हा, तिथेच जाऊया. आणि पंचवटी हॉटेल आहे चांगलं. हा, भेटेल ना आपल्याला.
हे बघून घ्या. हा. हे बघून हा, बघून घे ना पहिले. बरोबर का? ताट किती आहे बघा, आता दिसतंय बघा. हे बघा.
आता ताट बघा ना किती.
बाहेर एवढे ताट नसते. बाहेर नाही, राऊंड राऊंड नाही.
वर बघितल्यावर
फोटो काढी.
वरती जाऊन आम्ही एक तास लाईन लावून सप्तशृंगी मातेचं दर्शन घेतलेले आहे आणि नंतर आम्ही दर्शन घेऊन परत घरी निघालो आहे. ब्लॉग आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.